जाऊ, जय शिवराय. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या रूपानं मराठा आरक्षणाची ही लढाई सुरू आहे. मित्र हो, एकंदरीत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनापासून अनेक विक्रम या पातळीवर निर्माण झाले आहेत. त्यापैकी संबंध 18 झालेले आहेत. त्यापैकी पहिला रेकॉर्ड आहे जगात सर्वात मोठी सभा शेतात घेण्याचा विक्रम त्यांच्या नावानं निर्माण झाला आहे. एका मागे एक अशा 30 सभा एका दिवसात घेण्याचा रेकॉर्ड, जगात एका दिवसात सर्वाधिक लोकांना संबोधित करण्याचा रेकॉर्ड, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सभेला जाताना चौका चौकात अनेकांचं स्वागत स्वीकारणारा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील. फुटबॉलच्या वर्ल्ड कपच्या लाईव्ह मॅचेसच्या नंतरची अंतरवाली सराटी येथील लाईव्ह करण्यात आलेली जगातली मोठी नोंद म्हणजे मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथील सभा. एखादं मंत्रिपद सोडा, पण ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नसताना सर्वाधिक पोलिसांचा ताफा असणारं व्यक्तिमत्व पाठीमागा पुढे ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. 17 अधिक 9 दिवस सातत्यानं उपोषण करून सुद्धा वजन वाढलेली व्यक्ती अर्थात मराठा योद्धा मनोजदादा जरांगे. पैसे नसले तरी इच्छाशक्तीच्या जोरावर ध्येय गाठू शकता असं सर्वाधिक ठामपणे मानणारा मनोज जरांगे पाटील. स्वतःकडे दुचाकी नसताना सुद्धा सर्वाधिक प्रवास करणारा व्यक्ती मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील. पैसा शून्य पण सर्वाधिक विश्वास आणि प्रेम कमवण्याचं रेकॉर्ड. स्वतःच्या खर्चाने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सभेला उपस्थित राहतात. ही गर्दी जमवणारा व्यक्ती अर्थात मनोजदादा जरांगे, ज्यांच्या एका हाकेवर लाखोंचा जनसमुदाय जमतो आणि त्याही सभेला मनामध्ये किंवा वागताना बोलताना अहंकार नसणारा व्यक्तिमत्व आणि त्यांच्यावर झालेलं रेकॉर्ड म्हणजेच मनोजदादा जरांगे. उपोषण हे लोकशाहीतील सर्वात मोठं अस्त्र आहे, यावर विश्वास ठेवून ते सत्यामध्ये उतरण्याचा विक्रम करणारा योद्धा मराठा योद्धा मनोजदादा. उपोषण सोडण्यासाठी मागणीवर ठाम राहून आपल्या पदरात मराठा समाजाप्रती आरक्षण खेचून आणणारा आणि ज्या व्यक्तीच्या नावानं नोंद आहे ते म्हणजे मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील. रात्री 9ची सभा पहाटे 4 वाजता, तरीही एकही व्यक्ती जागेवरून न हलणारा व्यक्ती, ज्या व्यक्तीसाठी लोक थांबली तो म्हणजे मराठा योद्धा मनोजदादा जरांगे. आंदोलन काळामध्ये लक्ष विचलित होऊ नये याकरिता घराचा उंबरठा न गाठणारा व्यक्ती म्हणजे मराठा योद्धा मनोज जरांगे दादा. आधी कुटुंब आणि मग समाज अशी रचना असताना सुद्धा घराचा उंबरा न शिवण्याचा विक्रम मनोजदादा जरांगे पाटील. सबंध भारतभरामध्ये सर्वांना प्रश्न पडलेला म्हणजे मनोज जरांगे आहे तरी कोण, या नावानं सुद्धा त्यांच्यावरती विक्रम तयार झाला आहे. एकंदरीत भावांनो, मनोज जरांगे पाटील एक सर्वसामान्य मराठा कुटुंबातील शिवबा संघटनेच्या माध्यमातून त्यांनी एकंदरीत ही आपली चळवळ सुरू केली आणि आज घडीला देश पातळीवर नव्हे, आंतरराष्ट्रीय पातळीवर व्यक्तिमत्व आणि चर्चेतला व्यक्ती म्हणजे मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नावानं अशी तब्बल 18 जगविख्यात विक्रम तयार झाले आहेत. आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एकवृत्त न्यूज चॅनल. मी संपादक दिगंबर शिंदे, डिगा पाटील.